ज्यूस.
ज्यूस प्यायचं. तर आम्ही पोहोचलोय ढाब्यावर. गावाला निघालोय. 6 वाजेचं निघालेलो आहे आम्ही आता.
काय हळू हा.
छान दिसते बेटा. तर आम्हाला वेळ लागेल अजून 3 एक तास तरी लागतील आम्हाला गावाला पोहोचायला. आणि परत ऊन पण आहे म्हणून म्हटलं लवकर निघूया, असं करून लवकर निघालो. आणि <laughs> मी झोपले चालू.
म्हणजे काय खाते का? झोप लागते.
सकाळी आम्ही 4 वाजे, मी 4 वाजेची उठलेली आहे आणि उठली आहे 4:30ला.
स्लाइस टाकेन पण थांब राहू दे.
इथे निघाय पाव.
आणि काय खाते आता? आणि काय पाहिजे?
काय पाहिजे? मस्त गरम गरम मिसळ पाव आलाय.
हा, काय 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 देऊ मला? हे काय देऊ? आवर पटपट. थोडंसं खाऊन थोडंसं संपवते. हा, गरम गरम चहा. कुठं चालले आम्ही? गावाला.
आवर पटपट. आणि चहा बाकी आहे अजून.
आणि चहा बाकी.
You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always, they need a new replacement. Decentralized, can't contain it. We're changing lives, yeah, upgrading. Call it suicide of the older generation.
What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough, yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. You got me like, oh yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. Hey, it's too late to try to go contain it.
A generation fueled by creation. We live lives on a small screen nation. We control the airwaves, no negotiation. I refuse to think we need saving. Something good will come from creation. And when we think that the world is too anxious, we'll adapt, evolve, survive, and save it.
What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah.
हा, आणि थांबली झाडाखाली. बसली कुठं? हा, आणि कुठं आले का? हा, लय ऊन आहे बाहेर ना का नाही? हा, बाहेर लय मस्त ऊन आहे. बसले इथं झाडाखाली, बसली इथं झाडाखाली.
ऊन लागतंय मित्रांनो.
हा, टाइम झालेला आहे, 11 वाजले, त्यामुळे 11 वाजताच ऊन चालले आज. झाडाखाली विश्रांती घेऊन राहिले हनी आणि हनीची मम्मी. तर जायचं ना आता? काय? अय बापरे,
चिल्लर पार्टीचे जेवण चालू आहे संध्याकाळचं. एक कुठं गेली काकाला?
हाय, हम अभी आ गए, हम भी आ गए. तुम खाना खा रहे अकेले अकेले? बाय.
भोंगी राहते नाही. छोटा बाय, छोटे बाय, कडे चालले? या इकडं, फोटो काढतोय तुमचा. काय करते तू? ओ बापरे, हनी पोरगी. हनी काय करते?
चप्पल. हे बाबा काय करता हो? कुठे जायचं तुला? कुठे जायचं छोटूला? छोटूला कुठे जायचं? हं? आणि सोबत जाते तू? हं? हं? कुठे गेली होती तू? हां हां हा का? कुकूच्या घरात काही काय करते? हं? हं.
ऊपर छे बापू काटा मा.
कुठे दिसते तुला? ते मध्ये का?
लाकडे बाबा योजनेचे लाकडं पडले.
हा. हे इथे लिंबू मध्ये.
काटा घालचे.
हा, इथे दिसते लिंबू. <laughs> हा या.
हा,
हा.